बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहराजवळील Akole bypass road Harsha corner या ठिकाणी श्री साई बालाजी डेव्हलपर्स या दालनाचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आला. या दालनाचं उद्घाटन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते झालं. यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आर एम कातोरे, अजय फटांगरे, मिलिंद कानवडे तसेच शिर्डी लोकसभेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी भेट देऊन श्री साई बालाजी डेव्हलपर्स या दालनाला शुभेच्छा दिल्या. तर पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी गुंजाळ परिवाराच्या कार्याविषयी माहिती दिली. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनीही शुभेच्छा दिल्या. श्री साई बालाजी डेव्हलपर्स या फर्मचे संचालक अमोल गुंजाळ, अजित गुंजाळ आणि गोकुळ गुंजाळ यांनी सर्वच मान्यवरांचं स्वागत केलं. तर अमोल गुंजाळ यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आमचे जीवलग सहकारी अमोल विलासराव गुंजाळ, त्याचप्रमाणे अजित विलासराव गुंजाळ, त्याचप्रमाणे गोकुळ सुखदेव गुंजाळ यांच्या श्री साई बालाजी डेव्हलपर्स या फर्मचा महाराष्ट्राचे लोकनेते माननीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, त्याचप्रमाणे कॅन्सर तज्ज्ञ सन्मान्य जयाताई थोरात, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक तथा संगमनेर तालुका पंचायत समितीचे उपसभापती सन्मान्य नवनाथ भाऊ आरगडे व त्या त्यातच सर्व गुंजावडे ग्रामपंचायतचे पदाधिकारी व संस्था सर्व संस्थांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या श्री साई बालाजी डेव्हलपरचा या ठिकाणी या दालनाचा अतिशय भव्य दिव्य असा या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे. खरं तर या गुंजाळ परिवाराच्या वतीनं जर सांगायचं जर म्हटलं, अमोल भाऊ गुंजाळ गेली आमच्याबरोबर गेली सन्मान्य नवनाथ भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय नामदार बाळासाहेब थोरात असतील, इंद्रजित भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सात वर्षापासून गुंजावडे ग्रामपंचायतीचे नेतृत्व करत असताना या ठिकाणी एक हा परिसर गुंजाळवाडी परिसर खूप मोठा आहे आणि ग्राहकांच्या सुखसुविधेसाठी या ठिकाणी श्री साई बालाजी डेव्हलपर्स या डेव्हलपर्सचं या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य दालन सर्वांसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. गुंजाळवाडी ग्रामपंचायत सर्व या ठिकाणी सदस्य, उपसरपंच, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या दालनाला शुभेच्छा देतो.
आपल्या शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये राहण्यासाठी लोकांची खूप मोठी पसंती आहे आणि त्यातून या उद्योग व्यवसायाला खूप मोठं दालन या निमित्तानं निर्माण झाले. त्याचा अचूक वेध घेत अमोल गुंजाळ असेल, अतुल गुंजाळ असेल, या परिवारानं अत्यंत विश्वसनीयरित्या आणि अत्यंत कष्टानं प्रामाणिकपणे हा व्यवसाय पुढे अनेक वर्षापासून ते करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून स्वतःचं स्वमालकीचं ऑफिस दालन त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन डॉक्टर तांबे साहेब आणि जयश्रीताई यांच्या शुभहस्ते होत आहे. खरं तर नामदार थोरात साहेब या ठिकाणी येणार होते, ते स्वतःच या दालनाला भेट देऊन आम्हाला मार्गदर्शित करणार होते, परंतु आपण महाविकास आघाडीच्या कामामध्ये ते व्यग्र व्यस्त असल्या कारणानं त्यांनी फोनवर आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते येऊ शकले नाहीत. मी नामदार थोरात साहेब असतील आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं या साई बालाजी डेव्हलपर्स याला या दालनाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की ग्राहकांची विनम्र, तत्पर आणि सर्वात महत्त्वाचं विश्वसनीय सेवा या निमित्तानं होईल. खरं तर या व्यवसायामध्ये अडचणी पण खूप असतात, परंतु या अडचणीवर मात करत या ठिकाणी या परिवारानं आणि संपूर्ण अनेक उद्योग व्यावसायिक या निमित्तानं हा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करत आहेत. मी या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि गुढीपाडव्याच्या ह्या एक शुभमंगल प्रसंगी आज श्री साई बालाजी डेव्हलपर्स यांचं ऑफिसचं उद्घाटन आज इथे झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे ऑफिस आज इथे बनवलेलं आहे. गुंजाळवाडीचेच आर्किटेक्ट आहेत विकास हां विकास गुंजाळ, ज्यांनी त्याचं इंटिरियर केलेलं आहे आणि ह्या ऑफिस चे जे मालक आहेत अमोल दादा आणि अजित दादा आणि गोकुळ गोकुळ गुंजाळ यांनी हे ऑफिस चालू केलेलं आहे.
कुटुंबात त्यांच्या कुटुंब.
जसं नवनाथ भाऊंनी सांगितलं, ते भरपूर वर्षांपासनं ह्या व्यवसायात होते आणि एक स्वतःचं हक्काचं दालन जे आहे त्यांचं आज इथे झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गुंजाळवाडी जी आहे ती एकदम भन्नाट वेगाने प्रगतीकडे वाढत चाललेली आहे. खूप लोक गुंजाळवाडीमध्ये राहायला येत चाललेली आहेत आणि नक्कीच ह्यांच्या व्यवसायाला खूप चांगला रिस्पॉन्स आणि खूप चांगला वाव हा भेटणार आहे. मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं ह्या पूर्ण गुंजाळ परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना गुढीपाडव्याच्याही खूप साऱ्या शुभेच्छा देते.
साई बालाजी डेव्हलपर्स या फर्मचा उद्घाटन सोहळा आमदार सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे जयश्रीताई थोरात, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ हरगडे, अजय भाऊ फटांगरे या सर्वांच्या उपस्थितीत गुंजाळवाडी ग्रामस्थ सगळे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. तर आम्ही सर्वांनी श्री साई बालाजी डेव्हलपर्स या फर्मच्या कामानिमित्त आपण तहसील एने प्लॉट असतील, कलेक्टर एने प्लॉट असतील, शेत जमीन असेल, त्याचप्रमाणे बंगले असतील, रो हाऊस असतील, या सर्व प्रकारचे प्लॉट्स आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि अतिशय विश्वासपूर्ण सेवा ही श्री साई बालाजी डेव्हलपर्स या फर्मचा असणार आहे. तर आपण सर्वजण या उद्घाटन प्रसंगी हजर राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
या उद्घाटन सोहळ्यासाठी कारखान्याचे संचालक रमेश गुंजाळ, अभिजित ढोले, कपिल पवार, इंटेरियर डिझायनर विकास गुंजाळ, शिरीष गुंजाळ, स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने, वसंतराव गुंजाळ, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, उपसरपंच पोपट अरगडे, मारुती शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.